नमो बुद्धाय, जय भीम. समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूल तत्वावर आधारित जन्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. मी Jagdish Hatekar, the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष, जळगाव जामोद. आजपासून आपण बघणार आहोत की आपल्या जीवनाच्या शेवटच्या क्षणी भारतीय संविधानाचे निर्माते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो ग्रंथ लिहिला तो ग्रंथ म्हणजे बुद्ध अँड his Dhamma, अर्थातच बुद्ध आणि त्यांचा धम्म. आणि तो जो ग्रंथ आहे तो ग्रंथ बाबासाहेब आंबेडकरांनी हा इंग्रजीमध्ये लिहिलेला आहे आणि त्याचं जे मराठी अनुवाद जो आहे तो अनुवाद घनश्याम तळवटकर व प्राचार्य म. भी. चिटणीस आणि शाश रेगे यांनी मराठी अनुवाद केलेला आहे. तर आपण आज सर्वप्रथम हे बघणार आहोत की बाबासाहेब आंबेडकर यांनी जी लिहिलेली जी प्रस्तावना आहे ती प्रस्तावना आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. तर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणतात की मला एक प्रश्न नेहमी विचारण्यात येतो की मी असे उच्च दर्जाचे शिक्षण कसे घेऊ शकलो. दुसरा एक प्रश्न विचारण्यात येतो तो म्हणजे माझा कल बुद्ध धर्माकडे का आहे. हे प्रश्न मला या कारणामुळे विचारण्यात येतात की भारतामध्ये अस्पृश्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जमातीमध्ये माझा जन्म झाला होता. पहिल्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी ही प्रस्तावना योग्य स्थान नव्हे, परंतु या प्रस्तावनेमध्ये दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर देणे हे योग्य ठरेल. या प्रश्नाचे स्पष्ट उत्तर म्हणजे मला बुद्धाचा धम्म सर्वोत्तम वाटतो हे होय. दुसऱ्या कोणत्याच धर्माची त्याच्याशी तुलना करता येणार नाही. एखाद्या आधुनिक दृष्टीच्या आणि विज्ञानाच्या जाणकार माणसाला जर धर्माची गरज वाटलीच तर त्यासाठी बुद्धाचा धर्मच तो घेऊ शकतो. ही माझी भूमिका मागील 35 वर्षाच्या माझ्या सर्व धर्माच्या अभ्यासामधून विकसित झाली आहे. मी बुद्ध धर्माच्या अभ्यासाकडे कसा वळलो ही मात्र एक वेगळीच गोष्ट आहे. वाचकांना मी मनोवेधक वाटू शकेल ती घटना अशी घडली की माझे जे वडील आहेत माझे वडील हे सैन्यातील एक अधिकारी होते, परंतु त्याचवेळी ते एक अत्यंत धर्मभीरू व्यक्ती होते, म्हणजे धर्माळू ते व्यक्ती होते. त्यांनी माझे संगोपन अतिशय शिस्तीमध्ये केले. अगदी प्रारंभापासूनच, अर्थात अगदी सुरुवातीपासूनच माझ्या वडिलांचा धार्मिक जीवन मार्गामध्ये विरोधाभास मला आढळले. त्यांचे वडील रामानंदी होते, पण माझे वडील हे कबीरपंथी होते. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचे जे आजोबा होते ते रामानंदी होते आणि रामजी बाबा हे कबीरपंथी होते. त्यामुळे त्यांचा जो मूर्तीपूजेवरती विश्वास नव्हता, परंतु ते आमच्यासाठी गणपतीची सुद्धा पूजा करीत असत, परंतु मला ती गोष्ट आवडत नव्हती, असे या ठिकाणी बाबासाहेब म्हणतात. आणि ते त्यांच्या पंथाचे ग्रंथ वाचित असत. त्याचवेळी रोज रात्री झोपण्यापूर्वी मला आणि माझ्या भावाला ते कथा ऐकावयास वडिलांच्या घरी येणाऱ्या शेजारच्या लोकांसाठी आणि माझ्या बहिणींसाठी, म्हणजे त्यांच्या घरी जे काही आजूबाजूचे शेजारी येत होते आणि बाबासाहेबांचे जे भावंड होते त्यांच्याकरिता रामायण आणि महाभारतातील काही भाग वाचून दाखवायला ते सांगत. कोणाला? तर बाबासाहेबांना. हा प्रकार बरीच वर्ष चालत होता. ज्या वर्षी मी इंग्रजी चौथी इयत्ता उत्तीर्ण झालो त्या वर्षी माझ्या जमातीच्या लोकांनी या प्रसंगी विशेष सभा घेऊन माझा सत्कार समारोह करण्याचे ठरविले. इतर जमातीतील शिक्षणाचे प्रमाण पाहता हा प्रसंग काही उत्सव साजरा करण्यासारखा नव्हता, परंतु माझ्या जातीतील या स्तरापर्यंत जाणारा मी पहिलाच विद्यार्थी आहे, अशी सत्कार समारोहाच्या संयोजकांची भावना होती. त्यांना असे वाटले की मी बरेच उंच स्थान गाठले आहे. ते माझ्या वडिलांकडे या सत्कारासाठी त्यांची परवानगी घेण्याकरता आले, परंतु माझ्या वडिलांनी या गोष्टी स्पष्ट नकार दिला, कारण त्यांना वाटे की अशा सत्कारामुळे मुलाच्या मनात गर्व निर्माण होईल. शेवटी काय, तर मुलाने एक परीक्षा तर उत्तीर्ण केली आहे, त्यापेक्षा मोठे काही मिळविले तर नाही ना, असे त्यांना वाटे. ज्यांना या प्रसंगी समारोह करायचा होता त्यांची घोर निराशा झाली.
तथापि त्यांनी आपला प्रयत्न सोडला. तथापि त्यांनी आपला जो प्रयत्न होता तो प्रयत्न त्यांनी सोडला नाही आणि ते माझ्या वडिलांचे व्यक्तिगत मित्र दादा केळुसकर यांच्याकडे गेले आणि यात हस्तक्षेप करण्याची त्यांनी विनंती केली. ते कबूल झाले. म्हणजे रामजी बाबा माझे वडील कबूल झाले आणि थोड्या वादप्रतिवादानंतर माझ्या वडिलांनी सत्कारास मान्यता दिली आणि अखेरीस सत्कार सभा घडून आली. या सभेचे अध्यक्षस्थान दादा केळुसकरांनीच भूषविले. त्या काळातील ते नावाजलेले साहित्यिक होते. आपल्या भाषणाच्या अखेरीस त्यांनी मला बुद्धाच्या चरित्राचे एक पुस्तक भेटसुद्धा म्हणून दिले. ते त्यांनी बडोद्याच्या सयाजीराव ओरिएंटल सिरीजसाठी लिहिले होते. मी ते पुस्तक अत्यंत आस्थेने वाचले आणि त्याचा माझ्यावर असा विलक्षण प्रभाव पडला. मी असा विचार करू लागलो की माझ्या वडिलांनी मला बुद्ध धम्माची परिचय करून का दिला नाही? हा प्रश्न मी वडिलांना विचारायचा निर्धार केला आणि एके दिवशी मी तसे विचारले. मी माझ्या वडिलांना विचारले की ब्राह्मण आणि क्षत्रियांची महत्ता वर्णन करणाऱ्या आणि शूद्रांना व अस्पृश्यांना हीन ठरविणाऱ्या कथा सांगणाऱ्या महाभारत आणि रामायणाचे वाचन करण्याचा आग्रह त्यांनी का धरला? माझ्या वडिलांना हा प्रश्न आवडला नाही. ते केवळ एवढेच म्हणाले की तू असे वेडगळ प्रश्न विचारायलाच नको. तुम्ही मुले आहात आणि जे तुम्हाला सांगितले ते तुम्ही केले पाहिजे. माझे वडील एखाद्या रोमन कुटुंब प्रमुखासारखे होते आणि ते आपली वडीलकीची हुकूमत आपल्या मुलांवर गाजवीत असत. केवळ मी एकटाच थोडे स्वतंत्र घेत होतो, कारण माझी आई माझ्या बालपणातच वारली होती आणि मला माझ्या आत्याकडे संगोपनात सोडून गेली होती. त्यामुळे काही काळानंतर हा प्रश्न मी पुन्हा विचारला. यावेळी माझी वडील या प्रश्नाचे उत्तर देण्यास सिद्ध झाले आहे हे दिसून आले. ते म्हणाले, तुम्हाला रामायण आणि महाभारत वाचायला मी सांगतो याचे कारण आहे, आपण अस्पृश्य आहोत आणि तुमच्या मनात न्यूनगंड निर्माण होणे त्यामुळे स्वाभाविक आहे. हा न्यूनगंड काढून टाकणे इतके मोल रामायण महाभारताचे आहे. द्रोण आणि कर्णाचा विचार करा. ती कनिष्ठ माणसे होती, परंतु त्यांनी किती उच्च दर्जा प्राप्त केला. वाल्मिकीचा विचार करा, तो एक कोळी होता, परंतु त्याने रामायण लिहिले. त्यामुळे त्यामुळे तुमच्या मनातील न्यूनगंड निघून जावा म्हणून मी तुम्हाला रामायण आणि महाभारत वाचायला सांगतो. माझ्या वडिलांच्या प्रतिवादामध्ये काही दम असल्याचे मला आढळले. तथापि माझे समाधान झाले नव्हते. मी माझ्या वडिलांना सांगितले की मला महाभारतातले कोणतेच पात्र आवडत नाही. मी म्हणालो, मला भीष्म, द्रोण आणि कर्णही आवडत नाही. भीष्म आणि द्रोण ढोंगी होते. त्यांची युक्ती एक होती आणि कृती एकदम विसंगत होती. म्हणजे बोलायचं काही आणि करायचं काही. कृष्णाचा तर कारस्थानावरच विश्वास होता. त्याचे जीवन दुसरे काही नसून कारस्थानांची मालिकाच आहे. मला रामसुद्धा तितकाच आवडत नाही. शूर्पणखेच्या प्रसंगातले त्याचे वर्णन, त्याचे जे वर्तन आहे, वाली, सुग्रीव संघर्षाच्या प्रसंगातले त्याचे वर्तन आणि सीतेशी वागतानाचे त्याचे पशुसारखे वर्तन यांची जरा चिकित्सा करा. माझे वडील शांत झाले आणि त्यांनी कोणतेच उत्तर दिले नाही. माझ्या मनात बंड उभे राहिले हे त्यांनी जाणले होते. अशा प्रकारे मी दादा केळुसकरांनी दिलेल्या ग्रंथाच्या सहाय्याने बुद्धाकडे वळलो. त्या बालवयात मी केवळ रित्या मनाने बुद्धाकडे गेलो नाही, त्याला एक पार्श्वभूमी होती आणि बुद्ध तत्त्वज्ञान वाचताना मी सतत तुलना आणि चिकित्साच करू शकलो. बुद्ध आणि त्यांच्या धम्मातील माझ्या आस्थेचा मुळारंभ हा असा आहे. हा ग्रंथ लिहिण्याचा उत्कट इच्छेचा उगम मात्र वेगळ्याच बाबींमध्ये आहे. तर 1951 साली कलकत्त्याच्या महाबोधी सोसायटीच्या नियतकालिकाच्या वैशाख विशेषांकासाठी मी लेख लिहावा अशी सूचना संपादकाने केली. त्या लेखामध्ये मी असे प्रतिपादन केले की विज्ञानामुळे जागृत झालेल्या समाजाला बुद्धाचा धम्म हाच असा एक धम्म आहे की जो तो समाज स्वीकारू शकेल, अन्यथा त्याशिवाय तो समाज नष्टप्राय होऊन जाईल. त्यात मी असाही निर्देश केला होता की आधुनिक जगाने आपल्याला चिरकाल संरक्षणासाठी स्वीकारण्याजोगा बुद्ध धम्म हाच धर्म होता. बुद्ध धम्माची जी प्रगती आहे आस्ते कदम होत आहे, कारण त्याचे वाङ्मय फार विस्तृत असून ते कोणीही पूर्णपणे अभ्यासू शकणार नाही, हे वास्तव आहे. ख्रिश्चनांच्या बायबलसारखा बुद्ध धम्माचा एकच ग्रंथ नाही, हा एक मोठाच अडथळा आहे. तो लेख प्रकाशित झाल्यावर मला अनेक जणांकडून लेखी आणि तोंडी अशा सूचना करण्यात आल्या की मीच असा एक ग्रंथ लिहावा. या आव्हानांना प्रतिसाद म्हणून मी हा ग्रंथ लिहिण्याचे हे कार्य स्वीकारले आहे. टीकाकारांच्या टीकांना प्रत्युत्तर म्हणून मी एवढेच सांगू इच्छितो की हे पुस्तक अभिजात असल्याचा माझा दावा नाही. यासाठीची सामग्री विविध ग्रंथांमध्ये मी एकत्रित केली आहे. त्यापैकी अश्वघोषाचे बुद्धधवीत याचा विशेष उल्लेख करावा लागेल, ज्यातील काव्याच्या तोडीचे दुसरे कोणतेच साहित्य नाही. अनेक प्रसंगाचे वर्णन करताना मी त्यामधील भाषा सौंदर्याचा आधार घेतला आहे. या ग्रंथाची अभिजातता एवढीच म्हणता येईल की या प्रकरणाची मांडणी करताना मी ते सुगम आणि स्पष्ट होईल असा प्रयत्न केला आहे. काही बाबी अशा आहेत की ज्या बौद्ध धर्माच्या अभ्यासकांची डोकेदुखी ठरतात, त्यांचा समाचार ग्रंथपरिचयात घेतला आहे. मला या कार्यात ज्यांची मदत झाली त्यांच्याप्रती मी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, हे माझे कर्तव्य आहे. या ग्रंथाचे टंकलेखन करण्याची जबाबदारी घेणारे पंजाबच्या होशियारपूर जिल्ह्यातील साकरोली गावचे रहिवासी श्री नानकचंद रत्तू आणि नांगल खुर्द गावातील श्री प्रकाशचंद्र यांचा मी अत्यंत आभारी आहे. त्यांनी हे टंकलेखन अनेक वेळा केले. हे प्रचंड काम तडीस नेण्यासाठी श्री नानकचंद रत्तूंनी अत्यंत परिश्रमाने विशेष प्रयत्न केले. त्यांनी संपूर्ण ग्रंथाच्या टंकलेखनाचे काम स्वच्छेने आणि आपल्या आरोग्याची तमा न बाळगता व कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न ठेवता केले. श्री नानकचंद रत्तू आणि श्री प्रकाशचंद या दोघांनीही हे कार्य माझ्यावरील त्यांच्या अतीव प्रेम आणि स्नेहापोटी केले. त्यांच्या कष्टाचे मोल परतफेड करण्यापलीकडचे आहे. मी त्यांच्याप्रती अत्यंत कृतज्ञ आहे. मी या ग्रंथाची रचना करण्याचे काम स्वीकारले तेव्हा मी आजारी होतो आणि आतासुद्धा मी आजारी आहेच. काही प्रसंगी तर माझी प्रकृती इतकी ढासळली की डॉक्टरांनी मला एका मालवणाऱ्या ज्योतीची उपमा दिली. या मालवणाऱ्या ज्योतीला मी पुन्हा यशस्वीरित्या चेतविण्याचे काम माझ्या पत्नीचे वैद्यकीय कौशल्य आणि माझ्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टर मालवणकरांचे आहे. त्यांनीच मला हे काम पूर्णत्वास नेण्यास मदत केली. आणि श्री MB Chitnis यांचाही मी आभारी आहे, ज्यांनी या ग्रंथाची मुद्रिते तपासून विशेष लक्ष घातले आणि संपूर्ण पुस्तक वाचून काढले. या ठिकाणी मला हे नमूद करावे लागेल की बुद्ध धम्माचे नेमके आकलन होण्यासाठी मी लिहित असलेल्या ग्रंथाच्या संचालित हा एक ग्रंथ आहे. दुसरे दोन ग्रंथ म्हणजे बुद्ध आणि कार्ल मार्क्स आणि प्राचीन भारतातील क्रांती आणि प्रतिक्रांती हे होत. त्यांचेसुद्धा काही भाग या ठिकाणी लिहून पूर्ण झालेले आहेत. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात.